नमस्कार, GI news चॅनलच्या या मुलाखती क्षेत्रामध्ये निवडणूक निकाल पोस्टमार्टमच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही 2 तारखेला जो निकाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदांचा जाहीर झाला, यामध्ये अनपेक्षित अशा प्रकारचं एक चांगला निकाल भाजपाच्या बाजूने आला. भाजपाने आपले स्वतःचे गड राखत काँग्रेसच्याही गडाला खिंडार पाडण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे आलेलं आहे. या संपूर्ण निकालाने अनेक लोक या ठिकाणी अनपेक्षित यश घेऊन पुढे जरी आले असतील, परंतु मशीनमधून आलेल्या निकालावरती कुणीही ऑब्जेक्शन घेणार नाही अशा प्रकारचा निकालाचा एक सर्वीकडे एक माहोल आपल्याला दिसून आलेला आहे. त्या अनुषंगाने आता हे सर्व निकाल जाहीर झालेले आहेत, नगराध्यक्षांचे पद सुद्धा जाहीर झालेले आहेत, परंतु यापुढे आता काय होणार अशी उत्सुकता मोठ्या प्रमाणामध्ये शिगेला पोहोचलेली आहे. अजूनही कोणत्याही नगर परिषद, नगर पंचायतीचा पदभार समारंभ, जो पदग्रहण समारंभ आहे तो पार पडलेला नाही आणि याचं विशेष कारण काय याचा आपण शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या शोधातून काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत त्या आम्ही या आमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मांडणार आहोत. आज आमच्या या मुलाखतीमध्ये मागच्या मुलाखतीत आम्ही ज्यांना आमंत्रित केलं होतं असे राजनीतिक विशेषज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विनय कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार.
राष्ट्रीय प्रवक्ते आहेत ते भारतीय मानवाधिकार असोसिएशन नवी दिल्लीचे आणि सोबतच या ठिकाणी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि राजकीय विश्लेषक म्हणून आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत असे सन्माननीय सुनील कुर्रेवार सर सुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी आहे. सर, मी आपल्या दोघांना सुद्धा एक प्रश्न विचारू शकतो की नुकतीच 2 तारखेला आता निवडणूक पार पडली, मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला या ठिकाणी यश मिळालं, काँग्रेसचा जो बालेकिल्ला मानला जात होता त्या ठिकाणी काँग्रेसला माघार घ्यावी लागली. तर या सर्व अनुषंगाने काय म्हणता आपण, निवडणूक जी निकाल जो आलेला आहे त्यामुळे ते मतदारांचं समाधान झालं किंवा नाही, की मतदारांमध्ये काय चर्चा चालू आहे सध्या?
एकंदरीत पाहता <clears throat> मतदाराचा <clears throat> समाधान झालं असं म्हणता येईल. आणि कसं आहे की बा जे अपेक्षित यश बीजेपीला पाहिजे होतं की भाजपाला पाहिजे होतं ते मिळालं असं होत नाही. कारण की त्यांना कमीत कमी 15, 16, 17 सीटांची अपेक्षा होती, 14वरच त्यांना रोखण्यात आलं. आणि काँग्रेसला सुद्धा वाटत होतं की आपल्याला 14, 15, 16 सीटा मिळेल, पण ते 13वरच थांबण्यात आलं. त्याच्यामुळे मला असं वाटते की भाजपाला पाहिजे तेवढं यश मिळालं असं म्हणता येत नाही.
यश मिळालं येणार नाही, बरोबर नाही.
बरोबर आहे ना.
पण मला हे सांगा, आता पदग्रहण समारंभ उशीर करण्याचं कारण काय?
याच्यामध्ये कसं आहे की पदग्रहण समारंभ आजपर्यंत कसं प्रशासक होता, वास्तविक आता प्रशासनानं आपली जबाबदारी त्या दिवशी सोडायला पाहिजे होती. आणि प्रशासनाचे सीओ, जे नगर परिषदचे सीओ आहेत, यांनी यांचं प्रमुख दायित्व होतं की त्यांनी जे नगराध्यक्ष आले त्यांना तातडीनं आपला पदभार देऊन त्यांचं पदग्रहण घ्यायला पाहिजे होतं.
बरोबर, घ्यायला पाहिजे.
जसं उदाहरणार्थ जर आपण म्हटलं लोकसभा किंवा विधानसभेत जर म्हटलं जसं यांचं election डिक्लेअर झाल्यानंतर हे राज्यपाल यांना तातडीने बोलवतात, पाचारण करतात.
बोलवतात, पाचारण करतात,
तसंच प्रकारचं आपल्या सीओ साहेबांनी सुद्धा
सीओनी बोलायला पाहिजे.
बरोबर.
बोलवलं पाहिजे होतं.
आधीच तसाही प्रकारचा पाहिला तर कालावधी 3 वर्षाचा
3
कालावधी 3 वर्षाचा
लोटून
वर्ष झालेला आहे.
होता
गेलेला आहे
हो हो,
आणि हा संविधानिक कालावधीच नव्हता.
प्रशासक कालावधी. बरोबर
नाही नाही, बरोबर.
आणि एवढं जर लांब खिचल्या गेलं तर मग आणखी काय अपेक्षा होती सीओ साहेबांची?
बरोबर बरोबर.
हा,
परंतु सीओ साहेबांचं असं म्हणणं आहे, मी फोनवर त्यांच्याशी बोललो, 30 तारखेला पदग्रहण समारंभ पार पडण्याची शक्यता आहे आणि ही जी पदग्रहण समारंभाची भूमिका जी आहे ही पक्षाची आहे, ज्या ज्या पक्षाचे नगरसेवक निवडून आले त्या त्या पक्षाचं कारभार, असं काही आहे?
पक्षाची आहे.
नाही नाही नाही, असं नाही. वास्तविक आता जे प्रशासक आहे, प्रशासक हे शासनाचे प्रतिनिधी आहे आणि जेव्हा प्रशासकीय कार्यभार सुरू होता तेव्हा आज त्यांच्याकडे एवढे दिवस, आता election झाल्यानंतर एवढे दिवस त्या नवीन नगराध्यक्षाला म्हणजे
बरोबर. हम्म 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 कालावधी.
पाचारण का केलं नाही? का केलं
पाचारण नाही केलं, त्यांना त्यांचा पदभार दिला नाही,
बरोबर.
दिला नाही?
हा सुद्धा त्या नगरसेवकावर अन्याय नाही का?
कारण तसे प्रशासनाचं काम आहे ना शपथ देणे,
प्रशासनाचं काम आहे
हा, प्रशासनाचं काम,
शपथ ग्रहण समारंभ घेणे प्रशासनाचं काम आहे.
हे, प्रशासनाचं काम आहे.
प्रशासनाचं
बरोबर
इथं कुठेतरी नगर परिषदचे सीओ साहेब इथं कुठेतरी चूक करत आहे.
बरोबर बरं.
चूक करत आहे.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की आता 50% जो आरक्षणाचा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला, ओबीसी आरक्षणाचा, त्यामध्ये 50% जास्त आरक्षण झालेलं आहे.
हो, गाजलं.
umredमध्ये त्याचा काही इफेक्ट पडलेला आहे? कारण अजूनही निकाल जो आहे तो पेंडिंगमध्ये आहे, प्रलंबित असल्यामुळे त्याचा इफेक्ट umredमध्ये काही होईल का?
नाही, असं मला वाटत नाही किंवा इफेक्ट होईल बा म्हणून, कारण की बहुतेक आम्ही जे आता एक मागचं न्यूज ऐकली की त्यामध्ये म्हटलं आहे की आता ज्या election झालेल्या आहेत त्या झालेल्या आहेत, त्या जैसे तेच राहील, पण भविष्यात अशा प्रकारचं तुम्ही आरक्षणासंबंधी काळजी घ्या आणि जास्त आरक्षण होणार नाही, 50% पेक्षा जास्त होणार नाही याची काळजी घ्या,
नाही, परंतु फक्त ते घ्यायला सांगेल ना.
नाही सर, सर सर माझा याच्यावर विरोध आहे.
असं मला
कसं आहे की सुप्रीम कोर्टानं स्पष्ट म्हटलं की तुम्ही election घ्या पण आमच्या निर्णयाच्या अधीन राहून, आणि आयोगाने सुद्धा त्याच लेवलवर हे election होऊ दिले.
हो.
नाही तर वास्तविक आता आयोगाचं सुद्धा काम होतं 50% वर जे आहे त्यांना रोकायला पाहिजे होतं. जसं 24
umredमध्ये 50% आरक्षणावरती निवडणूक लागेल असं म्हणायचं आहे तुम्हाला? पोटनिवडणूक लागेल असं म्हणायचं आहे का?
लागायलाच पाहिजे ना, कारण जर आयोग म्हणते 50% वर जाऊच नाही आणि 24 नगर परिषदेचे जे रोखले होते नगरपंचायतीचे, हे जर रोखले होते, हा जर स्थिती आहे तर कुठेतरी कायदेशीर जर बाबी म्हटलं तर ज्यांचे 50% वर त्यांनी रोखायला पाहिजे होते, त्यांनी होऊच द्यायला नको होतं.
अच्छा, म्हणजे लागेलच. हम्म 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 बरोबर. पण निकाल अजूनपर्यंत लागलेला नाहीये, निकाल अजूनही
निकाल
निकाल लागलेला नाही आहे.
प्रलंबित
त्यातल्या त्यात मला काय म्हणायचं आहे,
अजूनपर्यंत निकाल नाही आहे, प्रलंबित आहे.
आहे.
मला असं म्हणायचं आहे की ह्या आरक्षणाबद्दल जर आरक्षण आता 50% पेक्षा जास्त झालेलं आहे तर तेव्हाच आयोगाने या ठिकाणी रोखलं का नाही?
हम्म हम्म हम्म
त्यांनी सांगायला पाहिजे होतं का नाही बा तुम्ही 50% करा आणि नंतरच डिक्लेअर,
एकाच वेळेस सर्व निवडणुका
हा
एकच वेळा निवडणुका घ्या.
घ्या.
आता झालेल्या निवडणुका त्या ठिकाणी निवडून आलेले पण तो अपीलमध्ये जाईल ना.
आणि जो निवडून आला तो अपीलमध्ये जाईल ना.
अपीलमध्ये जर गेला तर निश्चितपणे मानवाधिकारचा हा हनन होईल.
हम्म हम्म
आणि हे जर हनन प्रत्यक्ष म्हणजे निवडणूक आयोग जर करत असेल यासारखं दुर्भाग्याची गोष्ट कोणती नाही.
हम्म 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 नाही, पण आता मला सांगा की आता समजा निवडणुका लागल्या, साधारण जर 50% आरक्षणाचा जर विषय घेतला तर umredमध्ये दोन प्रभागाच्या पोटनिवडणुका होतील ओबीसी महिलांच्याच फक्त.
प्रभागात होतील, बरोबर आहे,
त्या निवडणुकीमध्ये समजा जर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले तर मग काय?
निवडून आणले,
याच्यामध्ये आजही बीजेपीला बलाबल मिळालं असं म्हणता येत नाही, कारण 13 आणि 14 जर म्हटलं तर हे बलाबल नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण याच्यात जो नगराध्यक्षाचं जे कास्टिंग व्होट म्हणतो आपण, निर्णायक मत,
हम्म. हम्म.
निर्णायक.
हम्म.
हाच निर्णायक मत महत्वाचा आहे.
हम्म.
आणि याच्यात स्थिती कशी आहे, समोर चालून पक्षांतर आहे, घोडेबाजार आहे.
हम्म. हम्म.
हा हा
याच्यामध्ये दुसरी गोष्ट स्थिती अशी आहे की आतापर्यंत आपल्याकडे ज्या समित्या आहेत, समित्याची अजून निवडणूक व्हायची आहे आणि समित्यामध्ये आजपर्यंत आपण पाहिलं या election बीजेपीमध्ये सुद्धा एकमत नव्हतं.
हम्म. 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 बरोबर.
आणि आता ठीक आहे, बीजेपीची सत्ता आली, बहुमत आलं इथपर्यंत ठीक, पण समित्यासाठी जर घोडेबाजार झाला,
हम्म.
झालं
यांनी जर पक्षांतर केला, कोणत्या अँगलनं तुम्ही म्हणता की बीजेपी बहुमत मिळालं?
हम्म. नाही तर पक्षांतर होईलच अशी संभावना जास्त आहे, सर्वात जास्त संभावना आहे
सर्वात जास्त संभावना अशी आहे की कारण हे समितीच्या पदासाठी,
पदासाठी.
पदासाठी
आणि असं जर झालं तर आजचे जे नगराध्यक्ष आहे हेच फक्त कायम राहतील, पण बाकीचे पुन्हा आहेत नगरसेवक आणि
हा. हा. नगरसेवक जे आहे, हा.
नगरसेवक,
उपनगराध्यक्ष, उपाध्यक्ष
हा, हा. उपाध्यक्ष. हा.
उपाध्यक्ष
जे हेच जर बदलले तर बीजेपीच्या आधी
हा.
<laughs>
फक्त एकच व्यक्ती राहील, तो निर्णायक मत, पण तोही सुद्धा निर्णायक राहणार नाही, कारण बहुमत
अच्छा. नाही, पण दुसरा महत्वाचा
इकडे राहील
काँग्रेसकडे असेल.
विषय कसा आहे की समजा आता पक्षांतर कायदा इथे
आहे,
हा हा
लागू झाला समजा आणि काँग्रेसचे उमेदवार, कारण राजू पारवेंचं एका बाईटमध्ये
लागू झाला.
हा हो हा
दिलेलंच आहे, बीकेपीच्या त्या चॅनलमध्ये सांगितलं त्यांनी की अनेक लोक इकडे येण्याच्या तयारीत आहे म्हणून.
हा असं
म्हणजे त्यांनी एक आपल्याला एक त्याला म्हणतो एक हे सोडून, हा एक जो
सोडून दिला आहे. हा
एक हा
चर्चेचा जो विषय आहे तो
चर्चेच
हा
त्यांनी चर्चेत आणलेला आहे
आले
बरोबर.
त्या umredमध्ये की बा काही लोक येतीलच. समजा काही लोक जर काँग्रेस सोडून जर भाजपात आले तर आज भाजपाचे 17 आहे, 17 होतील 20 होतील, किंवा भाजपाचे काँग्रेसमध्ये गेले
आले 17-18 होते
हा
तर मग
तर मात्र मग चित्र काय?
नाही, भाजपा जर काँग्रेसमध्ये गेले तर 100% प्रत्येक पक्षाचे एक स्ट्रॅटेजी असते.
अल्पमतात जाईल, गेले
हम्म.
जरी गेले तरी पूर्ण मतान जाणार नाही, फक्त पदासाठी जातील.
हम्म. हम्म. 2, 4, 5 लोक, 2, 4, 5 लोक.
पदासाठी जाणार 2, 4,
जरी गेले
नाही, पण 2, 4, 5 लोकांना मग तिकडे भाजपा सोडून काँग्रेसमध्ये जायची गरजच नाही ना.
5
काँग्रेसचे लोक भाजपामध्ये येतील ना.
काँग्रेसमध्ये जातील ना.
काँग्रेसचेच बीजेपीचे लोकच काँग्रेसमध्ये आले तर त्यांना उपनगराध्यक्ष पदासाठी सुद्धा हे यांनी जर संधी दिली,
नाही, आता उपाध्यक्ष पदासाठी मला वाटते कांबळेजी का बहुतेक कशा प्रकारे बाजार होणार नाही.
हम्म.
उपाध्यक्ष पदासाठी जो सिनियर एक मोस्ट व्यक्ती आहे त्याचं नाव घ्यायला काही हरकत नाही, चौधरी जी आहे,
हम्म, हम्म. हम्म. सतीश चौधरी.
चौधरी आहेच, पात्र उमेदवार आहे,
चौधरीच आहे आणि ते लायबल उमेदवार आहे,
हम्म, हम्म.
लायबल आहे. पण गुरुवार सर तुम्हाला
त्याच्यामुळे त्याला विरोध कोणी करणार नाही, कारण की जे आलेले आहेत ते सगळे नवीन आहेत.
नाही, पण समजा जर कदाचित कदाचित जसं डॉक्टर साहेबांनी म्हटलं की काँग्रेसचे काही उमेदवार भाजपामध्ये आले, राजू पारवेंचं स्टेटमेंट आहे की काही लोक सोडून येतील, तर होऊ शकते ना, ज्याला ऑफर दिली समजा की तू 4-5 लोक घेऊन भाजपामध्ये ये,
एक सांगतो, हा
मी उपाध्यक्ष बनवतो
मी उपाध्यक्ष तुमच्या वाट्याला, अध्यक्ष आमच्या वाट्याला, असाही विषय होऊ शकतो, असा विषय होऊ शकतो ना.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, होऊ शकतो, असं होऊ शकतो.
आणि असा विषय जर झाला आणि आज जर 14 आहे, तिथले 5-6 लोक जर काँग्रेसचे इकडे आले 13 मधले, तर 5-6 लोक म्हणजे 14 आणि 6 20
झाला.
हो, बरोबर ना, पूर्ण गरजच नाही.
परिपूर्ण बहुमत होतं ना, कधी 5 वर्ष हालायची कुठे गरजच नाही पडणार भाजपाला.
नाही, ते झालंच. भाजपाला हालाची गरज नाही आहे, पण भाजपामधला जर एखादा व्यक्ती उपाध्यक्ष पदासाठी आला समजा, तर एकच व्यक्ती आहे ज्याला एकच
नाही,
कुठे
व्यक्ती
हा
काँग्रेसमधला
काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेसमधला जाईल तर एकच जाईल,
नाही, तसं नाही,
नाही तर एक त्यांना गरज नाही ना, भाजपाला
नाही, एक त्यांना गरज नाही,
भाजपाला काही गरज नाहीये,
कोणत्याच कोणी गरज नाही, कोणाचीच गरज नाही.
ते येऊ देणार नाही.
ते येऊ देणार नाहीये.
फक्त काँग्रेसवाले आहेत का ते?
हा, काँग्रेसवाले आहेत का तिथे एकच व्यक्ती आपल्यासोबत कोणी आणणार नाही असं मला तरी वाटते.
हा नाही, एकासाठी काँग्रेस तयार होणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, एक जरी आला तरी त्यांचं काही बलाबल 14-14 होतील, पण निर्णायक वोट जो आहे तो अध्यक्षाचा आहे.
नाही, पण मुख्य विषय असा आहे की तो येईल का बरं, येईल कशासाठी?
हा, तो येईल कशासाठी?
हा, तर
हा एक
भाजपाचे नगरसेवक
याच्यामध्ये
येईल कशासाठी?
काँग्रेसमध्ये येईल कशासाठी? ठीक आहे, नगराध्यक्ष जर नगरसेवकांमधून असतात तर कदाचित आपण हे अपेक्षित
हा, तर मग झालं असतं.
नाही, याच्यासाठी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की आजपर्यंत सभापती पदावर आपले सतीश चौधरी होते आणि आज जर आजची जर बाजू पाहिली असे अनुभवी कोणीच नाही त्यात,
धरलं असतं.
नाही येणार सतीश चौधरीच आहे.
सतीश चौधरी आहे. आणि सतीश चौधरीच्या बाबतीत जर समजा पक्षानं डावलला आणि नवीन माणसाला जर चेहरा दिला
संधी दिली तर पक्षामध्ये सुद्धा बंडखोरी, आपसामध्ये बंडखोरी करण्याची तयारी होऊ शकते.
तर पक्षामध्ये सुद्धा हा धोका उद्भवू शकतो.
बरोबर बरोबर.
पण मला तरी असं वाटत, मला हा
नाही, पण मला हे सांगा आता की जसं आता महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की जरी नगराध्यक्ष हा जनतेमधून आला असेल तर नगरसेवकांना सुद्धा त्या नगराध्यक्षाला खुर्चीच्या खाली उतरवण्याची त्यांच्यामध्ये क्षमता निर्माण करण्यात आलेली आहे.
आहे आहे आले.
या अनुषंगाने काय वाटतं?
याच्यामध्ये 100% जरी काही घडलं नाही, एक वर्षाचा पिरियड आहे, एक वर्षाच्या पिरियडमध्ये अविश्वास घेता येतो आणि अविश्वास जर आला तर पुन्हा अस्थिर सरकार तयार होईल.
अच्छा.
मला वाटतं 1 वर्ष आहे की 2.5 वर्ष आहे?
म्हणजेच याचा अर्थ डॉक्टर
1-1.5 वर्ष केलेलं आहे.
1.5 वर्ष, 1.5 वर्ष आहे.
साहेबांचं असं म्हणणं आहे की समजा जर अविश्वास ठराव जर काँग्रेसला आणायचा असेल आणि भविष्यात जर भाजपाच्या कोणत्या व्यक्तीला नगराध्यक्ष बनवायचं असेल तर ते हे जे बोलले 5 ते 6 व्यक्ती इकडे येऊ शकतात, तर काँग्रेस त्या व्यक्तीला ऑफर देऊ शकते नगराध्यक्ष पदाची.
असेल येऊ शकता.
प्रश्नच नाही.
अविश्वास ठराव आणण्यासाठी ही संपूर्ण खेळी भविष्यात होऊ शकते, नाकारता येत नाही. परंतु त्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर अशा प्रकारची खेळी मला वाटते भाजपा खेळणार नाही, कारण हा अशा प्रकारचा दाव काँग्रेस सुद्धा लावणार नाही.
नाही नाही, काही त्यांना काही गरज नाही. हो
तसंही काँग्रेसचं सध्या खच्चीकरण झालेलं आहे umredमध्ये, कारण त्यांना अपेक्षित जसं यश पाहिजे होतं ते मिळालेलं नाहीये.
हो, तेवढं काही मिळालं नाही.
काँग्रेसच्या लोकांनी पण सुद्धा मला असं वाटतं प्रामाणिकपणे काम केल्याचं निदर्शनास येत नाही. नाही तर कदाचित चर्चा जी माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी चर्चा होती ती काँग्रेसच्या बाजूने होती, काँग्रेसचाच नगराध्यक्ष बनेल अशीच प्रकारची चर्चा होती,
बाजून
चर्चा होती.
किंवा नसेलही तर दोघांमध्ये जर जो सामना रंगणार होता हा किमान 1000-2000च्या फरकाचा होता. एवढी मुसंडी प्राजक्ता रोहित कारू घेतील असं अपेक्षित नव्हतं, असं कोणत्याही umredमधल्या मतदारांना वाटत नव्हतं.
मुसंडी नव्हतं, वाटत नव्हतं.
परंतु एवढ्या मताधिक्याने प्राजक्ता रोहित कारूंना निवडून येणं 6700 69 मतांची आघाडी घेणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही.
आघाडी घेणं
याचाच अर्थ असा आहे की काँग्रेस कुठे ना कुठे कमी पडलेली आहे.
कमी पडला
काँग्रेसच्या प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्त्यांनी पाहिजे तसं काम केलेलं नाहीये. किंवा असं म्हणता येईल की राजू पारवेंचा जलवा जो आहे, सुधीर पारवेंचा जलवा आहे, आनंदराव राऊतचा जलवा जो आहे तो मागच्यापेक्षा जास्त यावेळेस बघण्यात आला, लोकांमध्ये पडला आणि म्हणून कदाचित हा जो निकाल आहे हा जनतेच्या माध्यमातून पुढे आला.
तो आजही कायम आहे, आजही कायम आहे, जास्त झालेला आहे.
पण आतापर्यंतच्या याच्यात आपण असं बघितलं की जेवढा पैसा नगरसेवकांसाठी कधी खर्च झाला नाही निवडणुकीमध्ये,
बरोबर आहे, बरोबर आहे.
तेवढा अमाप पैसा खर्च झाला.
त्याच्यापेक्षा अमाप पैसा आता ज्यांनी पैसा खर्च केला, नगरसेवक झाले, ते खरोखरच नगराची सेवा करतील का?
याच्यात काय आहे भाऊ, याच्यात स्थिती कशी आहे कोलिवार सर, की आजचं यावर्षी जे election झालं हे election ऍक्च्युली त्या उमेदवारांना लढवलीच नाही.
हा एक प्रश्नच आहे, हा एक प्रश्नच आहे.
म्हणजे जे election लढवायला पाहिजे तसं त्यांनी लढवलं नाही. बाहेरचे जे लोक आले, त्या जे ठेकेदार असतील काही लोक यांनी लढवली आणि यांनी लढवल्यामुळे स्थिती अशी आहे की भविष्यात त्यांना कॉन्ट्रॅक्ट जातील
त्यांनीच लढवली, खर्च त्यांनी केला. हो हो, बरोबर आहे.
म्हणजे नगरसेवक आपल्या नावाने न घेता
आणि त्याच्यातही पर्सेंटेजचा मुद्दा येईल.
मुद्दा येईलच.
पर्सेंटेजचा मुद्दा आल्यावर उमरेडचा विकास होईल की नाही हा तर सर्वात महत्वाचा.
नाही, पण असं जर काही झालं तर काँग्रेसचे नगरसेवक सोडणार नाही ना, किंवा जनता तरी सोडणार नाही ना.
नाही, बरोबर आहे. काँग्रेस जनता तरी सोडणार नाही ना.
जनतेतून नगराध्यक्ष निवडून आलेला आहे,
हो
हो,
त्याच्यामुळे जनताच या सर्व गोष्टीकडे विशेष लक्ष देऊन राहणार आहे.
विशेष लक्ष देणार.
परंतु डॉक्टर साहेब तुम्ही जे बोलले ना, या गोष्टीशी मी सहमत आहे की हा प्रकार होणार की नगरसेवक जो निवडून आला असेल किंवा 2 वर्ष 3 रेजिम जो नगरसेवक राहिला असेल तो 100% यांनी
हो,
हो,
म्हटल्याप्रमाणे आपल्या मागच्या दारानं आपली ठेकेदारी सुरू करेल, आपल्या मागच्या दारानं आपला व्यवसाय सुरू करेल,
सुरू करणार आहे,
बरोबर,
आपल्या मागच्या दारानं आपल्या विश्वासात लोकांना शासकीय योजनांचा फायदा देईल. आणि असं घडलं तर कदाचित भाजपाला याचे परिणाम भविष्यात
भोगावं लागेल 100%,
भोगावे लागेल 100%,
भोगावं लागेल,
100%.
100.
भविष्यात भोगावं लागेल.
बरोबर आहे.
परंतु असं मला असं वाटतं की आनंदराव राऊत हे जे ज्येष्ठ सुज्ञ आणि ज्येष्ठ विधितज्ञ आहेत, पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, राजू पारवे ज्यांना पक्षाचा अनुभव आहे, कार्यकर्त्यांचा अनुभव आहे, कामाचा अनुभव आहे, सुधीर पारवे जे आहेत ते 2 रेझिम आमदार आलेले आहेत, त्यांनाही चांगल्या प्रकारचा अनुभव.
हो हो,
मला वाटते ते हे सर्व गोष्टी घडवू देणार नाही किंवा होऊ देणार नाही.
हे जरी घडू देणार नाही, पण आजच्या ज्या नगराध्यक्ष आहे रोहित कारू, म्हणजे प्राजक्ता कारू, प्राजक्ता कारूला आजपर्यंत राजनीतिक अनुभव नाही आणि प्रत्येक ठिकाणी हे लोक त्या याच्यामध्ये
पण प्राजक्ता कारू, बरोबर.
हस्तक्षेप करतो.
नाही नाही, मी याच्याला सहमत नाही याच्यासाठी
सभागृहामध्ये हस्तक्षेप करू शकणार
नाही, मी पण या गोष्टीला सहमत मी नाही.
मी पण नाही आहे, कारण त्यात प्राजक्ता कारू ह्या सुशिक्षित आहेत, संवैज्ञानिक आहेत, व्यावसायिक आहेत, त्यातून बोलता येते त्यांना, चांगलं काय वाईट काय ते सांगता येते.
सुशिक्षित आहे आणि सोशल वर्कर आहे. हो, व्यावसायिक
आणि त्यांचे जे पती आहेत रोहित कारू, हे होऊ देणार नाही,
हा ते अच्छा,
ते होऊ देणार.
हे होऊ देणार नाही. त्यांना जे काम करायसाठी त्या निवडून आल्या, त्यांच्या खांद्यावरती मतदारांनी जबाबदारी टाकलेली आहे, ते त्यांना प्रामाणिकपणे, आणि त्यांना जर कुठे अडथळा झाला तर याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळणार
हो,
बरोबर आहे, प्रश्नच नाही,
बघायला मिळेल. हो, हे बरोबर.
बघायला मिळणार उमरेडकरांना.
100%.
पण ते तसं होऊ देणार नाही मात्र हे मला म्हणजे आपल्याला वाटते, कारण की ते एकदम सुशिक्षित आणि एकदम ओपन माइंडेड आहे.
हो ना, हा बरोबर आहे.
त्यांनी जेव्हा आपलं मुलाखत दिली त्यांनी सांगितलं का बा आपल्याला उमरेडचा विकास करायचा आहे आणि कसा करायचा विजन सुद्धा त्यांनी आपल्या समोर मांडलेलं आहे.
नाही, कसं आहे की कसं आहे, आपण हे म्हणतो उद्योजक आहे, हे सुशिक्षित आहे, पण राजनीतिक खेळी ज्या असतात
त्याच्यामुळे ते तसं होणार नाही असं मला वाटतं.
हा, कारण अनेक ठिकाणी बाहुले
ह्या खूप विचित्र असतात.
तर बरोबर आहे.
म्हणून.
आणि बऱ्याचशा ठिकाणी ज्यांच्या घरात बाळासाहेब ठाकरेंसारखे हे होते ते या बाबतीत फेल्युअर ठरले, तर आणि ज्यांचं पूर्ण बाळकडूच त्यांना मिळालं होतं राजकारणाचं
हो हो हो, हे गोष्ट खरं. बरोबर.
हो,
ते फेल्युअर ठरले, तर त्याच्यामुळे आपण असं नाही म्हणू शकत, हे शक्यता नाकारताच येत नाही.
ही शक्यता नाकारता पण येत नाही. बरोबर. परंतु कसं आहे आता की एक पूर्ण चित्र बघायला मिळालं निवडणुकीच्या याच्यामध्ये की हे तर संभाव्य जे उमेदवार होते, जे अपेक्षित होते, आपल्या मागे आपण निर्णय दिला होता की कोणत्या प्रभागातून कुठले कुठले उमेदवार, आपण 2-4 जर जागा सोडल्या तर आपल्या चॅनलनी जिथे जिथे जे जे उमेदवार विजय होणार ते प्रत्यक्षात तेच उमेदवार विजयी झाले.
हो, सांगितलं होतं.
तेच झाले,
आणि याच गंभीरतेने जर काँग्रेसने घेतलं असतं तर चित्र कदाचित वेगळं असतं.
बदललं.
आपल्या चॅनलने दिलेला निर्णय जो आहे तो पक्षांनी गंभीरतेने घेतला नाही, तो भाजपाने गंभीरतेने घेतला, म्हणून आज भाजपा सत्तेमध्ये आली.
बरोबर बरोबर.
परंतु झालं काय की ज्या ठिकाणी भाजपाचे दोन्ही उमेदवार प्रभागातून निवडून आले त्या ठिकाणी भाजपाने लीड घेतली हे मानता येईल नगराध्यक्षपदासाठी. पण ज्या ठिकाणी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार आले त्या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष मागे राहतो, हे न समजण्यासारखं गणित वाटतंय मला.
त्या ठिकाणी हा नाही, इथं लोकांचे बरेचसे संशय आहेत का जिथून काँग्रेसचे दोन्ही उमेदवार निघतात तिथं म्हणजे तिथं भाजपाला लीड आणि दुसरी गोष्ट भाजपाला लीड मिळालं, हे सुद्धा लोकांना न उघडणारं न उलगडणारं गणित आहे.
हा, तिथे सुद्धा भाजपला लीड आहे नगराध्यक्षपदासाठी. न उलगडणारं गणित आहे.
नाही, न उघडणारं गणित काही त्याच्यात आहेच नाहीये. कारण की होऊ शकते का बा वरची सीट जी आहे ती बीजेपीची सीट आहे का नगराध्यक्ष सीट आहे ती पहिल्या पसंतीने लोकांनी ते चालवली असेल आणि नगराध्यक्ष आपल्या नगरसेवकासाठी ह्या सीटा चालवल्या असेल.
पसंती त्यांना हे दिलं असेल.
आम्ही न उघडण्यासारखं काहीच नाही. कारण की प्रत्येक बूथवर बघा तुम्ही टोटली जेवढे बूथ आहे 13 प्रत्येक बूथवर आघाडी आहे.
प्रत्येक बूथवर आघाडी आहे.
म्हणून मग आपण असं समजायचं का या ज्या ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले तिथं काँग्रेसच्याच आपल्या अध्यक्षपदाच्या उमेदवाराला वोटिंग मिळालं पाहिजे, हे अपेक्षित नाही.
उमेदवाराला.
लोक आहेत, जनता आहे, जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे का आपल्याला वोटिंग कोणाला द्यायचं ठरलेलं असते.
बरोबर बरोबर.
फक्त एक औपचारिकता असते की आपल्याला प्रचार करणे आणि हा तर स्थानिक लेवलवरचे मुद्दे जास्तीत जास्त या या इलेक्शनमध्ये समोर येतात.
नगर परिषद तसे व्यक्ती कोण, व्यक्ती
म्हणून त्यामुळे मला असं वाटते की बा होऊ शकते की बा वरचं जे पद आहे का नगराध्यक्षाच्या पदासाठी लोकांनी पहिली पसंती ते प्राजक्ता कारूला दिली असेल.
मतदारांची पहिली पसंती प्राजक्ता कारवले यांना दिलेली आहे. तर अशा प्रकारचा हा संपूर्ण विषय umred नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. 30 तारखेला नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्राजक्ता कारू यांचा पदग्रहण समारंभ आणि उर्वरित जे सभापती पद आहेत त्या सर्व पदांचा उपाध्यक्षांचा पदभार समारंभ पार पडला पाहिजे अशी आमची आमच्या चॅनलकडनं अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. हा,
परंतु तो जर 30 तारखेला पार पडला नाही तर नक्कीच चर्चेचा विषय umred शहरात होणार आहे आणि या विषयाला एक गंभीर वळण लागण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. परंतु दुसरा असा एक विषय असा आहे की पोटनिवडणुका जी आहे, जर सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तर 50% उमरेडमध्ये जास्त आरक्षण आलेलं आहे. त्यामुळे ओबीसी महिलेचं पुन्हा निवडणूक होण्याची, पोटनिवडणूक होण्याची दाट शक्यता आहे आणि ती जर झाली तर कदाचित पुन्हा जे चित्र आहे उमरेडचं ती बदलल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या काळामध्ये मतदार चुकीचे कामं मात्र नगरसेवकांना करू देणार नाही अशा प्रकारचं चित्र जे आहे उमरेडमध्ये निदर्शनास येत आहे.
शक्यता आहे. देणार.
या ठिकाणी म्हणजे आपल्या चौथा जो आधारस्तंभ मानला जातो राज्य घटनेचा पत्रकारिता, या पत्रकारिता सुद्धा या ठिकाणी पुढाकार घेतील आणि उमरेडमध्ये एक चांगलं विकासात्मक वातावरण सौ प्राजक्ता रोहित कारू यांच्या नेतृत्वात दिसून येईल अशी आपण सर्वजण या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा करूया. आमच्यासोबत आपण या ठिकाणी आलात, आपला अमूल्य वेळ आमच्या या मुलाखतीत आपले आभार.